वाळवणीच्या पदार्थामध्ये बनवूया कोणालाही जमेल इतकी साधी सोपी वर्षभर टिकणारी साठवणीची मिरची. जेवताना तोंडी लावण्यासाठी जर मिरची असेल तर दोन घास आपल्याला जास्त जातात. तर ही मिरची अशा पद्धतीने बनवलेली आहे की त्यात वेगवेगळे मसाले घातलेले नाहीये, फक्त दोन पदार्थ वापरून हे वर्षभर टिकणारी ही वाळवणीची मिरची आपण झटपट तयार करणार आहोत. वाळवणीची ही मिरची बनवण्यासाठी दोनच पदार्थ वापरलेले आहेत, पण ही मिरची डाळ भाताबरोबर जरी खाल्लीत तरी भाजीची तुम्हाला गरज भासणार नाही, इतकी चविष्ट लागते. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. झटपट तयार होणारी ही साठवणीची मिरची बनवण्यासाठी मी कमी तिखटवाली अशी लांबवाली मिरची घेतलेली आहे. पूर्णपणे कमी तिखटवाली मिरची जी असते म्हणजे तिखटपणाच नसतो त्याच्यामध्ये, ती मिरचीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ही मिरची मी हलकीशी तिखटवाली घेतलेली आहे. पाव किलो मिरची इथे घेतलेली आहे, तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा मिरची घेऊ शकता. दोन वेळा मिरची स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता या मिरचीमधलं एक्स्ट्राचं पाणी असेल ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी एका चाळणीमध्ये ही मिरची मी घालून घेतलेली आहे. आता ही चाळणी आहे ती एका बाउलच्या वरूनच आपल्याला ठेवून द्यायची आहे पाच मिनिटसाठी. पाच मिनिट नंतर एखाद्या स्वच्छ कपड्यावर, कॉटनचं असेल तर त्याच्यावर आपल्याला ह्या मिरच्या घालायच्या आहेत आणि स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्याच्यावर जे पाणी असेल ते निघून गेलं पाहिजे. कोणताही वाळवणीचा पदार्थ बनवताना त्यात अजिबात पाण्याचं प्रमाण नसलं पाहिजे. त्यामुळे मी एक एक ही मिरची अशा पद्धतीने पुसून घेते, जेणेकरून या मिरचीमध्ये जराही पाण्याचं प्रमाण राहणार नाही. तर आता या सर्व मिरच्या मी इथे पुसून घेतलेल्या आहेत. टॉवेलने मी डायरेक्ट पटापट या मिरच्या अशा पुसत नाहीये, जेणेकरून तुटू नये, त्यासाठी मी एक एक मिरची इथे व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. आता आपल्याला या मिरच्यांना चिरा मारून घ्यायच्या आहेत. दिसत असेल तुम्हाला इथे सुरीच्या साहाय्याने असे मधोमध हलके असे चिरा मारून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपण जे मिश्रण तयार करू ते या मिरचीमध्ये भरता येईल. तर आता या सर्व मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका ताटामध्ये एक टेबलस्पून हळद आणि तीन टेबलस्पून मीठ घालूया आणि हे दोन्ही साहित्य चांगले मिक्स करून घेऊया. जर यातलं थोडंसं मिश्रण बाकी पण राहिलं तर आपण ते जेवणामध्ये, भाजीमध्ये वगैरे घालू शकतो. तर इथे मी हे सर्व मिक्स करून घेणार आहे आणि एक एक मिरची घेऊन मिरचीमध्ये हे मीठ आणि हळदीचं मिश्रण भरून घेणार आहे. मीठ आणि हळदीचं मिश्रण पूर्णपणे आपल्याला मिरचीमध्ये गच्च भरायचं नाहीये, अर्धा अर्धा भरून घ्यायचं आहे. आता अशाच पद्धतीने ह्या मिरच्या मी सर्व भरून घेणार आहे. सर्व मिरच्या भरल्यानंतर शक्यतो प्लास्टिकच्या प्लेटमध्येच सुकवा, कारण जेव्हा आपण स्टीलच्या प्लेटमध्ये या मिरच्या सुकवायला ठेवतो दोन तीन दिवस, तेव्हा उन्हामध्ये या मिरचीमध्ये भरलेल्या मिठाचं हलकंसं पाणी होतं आणि ते पाणी जेव्हा स्टीलच्या प्लेटला लागतं तेव्हा स्टीलला गंज लागायला लागतं. त्यामुळे तुम्ही इथे शक्यतो काळजी घ्या की प्लास्टिकच्या प्लेटमध्येच सुकवायला घाला, किंवा तुमच्याकडे जर मोकळी जागा असेल तर उन्हामध्ये एखादा कपडा अंथरून त्यावर अशा सुटसुटीत मिरच्या सुकायला ठेवा. ह्या मिरच्या मी उन्हामध्ये चार दिवस चांगल्या सुकवून घेतलेल्या आहेत आणि सुकल्यानंतर तुम्ही पाहू शकता त्याचा रंग कसा झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत अशा सुकल्यानंतर झालेल्या आहेत.
आता काही मिरच्या तुम्हाला इथे तळून दाखवते. आता इथे हलकंसं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. ह्या मिरच्या तळताना खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाहीये, कारण ह्या मिरच्या लगेच फ्राय होतात, त्यांचा कलर बदलतो आणि त्या छान फुलतात सुद्धा. त्यामुळे मी हलकंसं तेल गरम करून त्यात मीडियम फ्लेमवर ह्या मिरच्या छान तळून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या तुम्ही तोंडी लावण्यासाठी डाळ भात असो किंवा कशाबरोबरही खाऊ शकता, खूपच जास्त चविष्ट लागतात. जर तुम्हाला वर्षभर एखादी साध्या सोप्या पद्धतीने मिरची साठवून ठेवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही मिरचीची रेसिपी नक्की ट्राय करू शकता. साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.